संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातून सीआयडीकडून दीड हजार पानी आरोपपत्र दाखल करण्यात आलं असून खंडणीच्या प्रकरणातूनच ही हत्या करण्यात आली. हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं त्यात म्हटलंय. पाच गोपनीय साक्षीदारांच्या जबाबातून ही माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा मेसेज वाल्मिक कराडनं विष्णू चाटेमार्फत सुदर्शन घुलेला दिला होता, हे आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. गेल्या काही महिन्यांपासून जे आरोप आणि दावे वाल्मिक कराडबद्दल केले जात होते ते पोलिसांनी तपासांती दाखल केलेल्या आरोपपत्रात सत्य ठरवण्यात आले. संतोष देशमुख याची हत्या खंडणी प्रकरणातूनच झाली आहे आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हत्याकांड घडल्याच्या दाव्यांना आरोपपत्रामधून पुष्टी मिळाली आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रातील काही माहिती आता समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरण हे एकत्रित करून आरोपपत्र दाखल करण्यात आले. आरोपपत्रात म्हटलं आहे की सात तारखेला सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला कॉल केला होता. त्यावेळी वाल्मिक कराडने घुलेला सांगितलं की जो उठेल आणि आपल्या आड येईल आपण कोणालाही सोडणार नाही. वाल्मिक कराडशी बोलणं झाल्यावर सुदर्शन घुलेनं आवादी कंपनीच्या कार्यालयामध्ये कॉल केला आणि धमकी दिली. त्यानंतर आठ तारखेला सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि एक गोपनीय साक्षीदार यांनी नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये भेट झाली. त्यावेळी विष्णू चाटे यानं सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप सांगितला. घुलेला निरोप पाठवला होता की संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचे काय परिणाम होतात हा संदेश इतरांना द्या. कट रचला आणि अपहरणही केलं. आठ तारखेला तिरंगा हॉटेलमध्ये संतोष देशमुख यांना मारण्याचा कट शिजला. त्यानंतर नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्ण आंधळे, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी संतोष देशमुख यांची उमरी टोल नाका येथे टाटा इंडिगो गाडी थांबवली आणि अडवून त्यांचं अपहरण केलं. आणि मस्साजोगमध्ये हा टोल नाका आहे. सुदर्शन घुलेच्या काळ्या स्कॉर्पिओ या गाडीमधून चिंचोली टाकळीकडे घेऊन जात असताना अमानुष मारहाण करण्यात आली. साडेतीन ते सहा तीस वाजेपर्यंत ही मारहाण करण्यात आली. सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांना मारहाण करताना एक व्हिडिओ सुरू केला होता आणि जयराम चाटेनं एका व्हॉट्सअप ग्रुपवरती हा कॉल केला होता. तोच पुरावा सी I डीने महत्त्वाचा मानलाय. त्यातून या सगळ्यांनी एकत्रित येऊन हे कृत्य केलंय असं आरोपपत्रात म्हटलंय. याच आधारावर संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात पहिला आरोपी वाल्मिक कराड याला करण्यात आला आहे.